होती गवतावर आणि गवतावर चिखला चिखल त्याच्यात हात. नमस्कार मित्रांनो, आता आपली कुट्टी बघू तर सगळी संपलेली. मी इथं बाज आणून ठेवली, पावसामुळं पावसाने खराब होते ना म्हणून इथं ठेवली. तर आपली कुट्टी एवढीच राहिली, वैरणी खाली झाकली ना तर एवढीच कुट्टी राहिलेली. तर ही दहा दिवस पुरेल आपल्याला, पण खायला लयच कमी आणि शेतातल्या याला बाकी आणखीन खायला खायला. त्याच्यामुळे आपल्या ज्या जरशा गाय आहेत ना तर त्या डाळिंबाच्या शेतात गवत खायला बांधल्यात. वृंदा इथं बांधली, यांना आज घरी खायला नाही ठेवलं. बैल चिमण्याला इथं बांधलंय रिकामी जागे म्हणून, बैलांना खायला टाकले आणि यांना सगळ्यांना बाहेर बांधले. म्हणजे ह्यांना आता चरायला न्यायचंय. इकडं खिलरी बांधली, जरशा गायावरती शेतात बांधल्यात डाळिंबाच्या. तर इकडं तर हे बघा, शुभश्रीच्या गळ्यात जे आपण लाकड बांधले ना तर त्याला लोकल भाषेत लोडणं म्हणतात. तर ते बांधले कारण की ती सारखी पळते ना. आणि आता कसं आहे, शेजाऱ्यांचे लोकांचे धान वगैरे मोठा झालेत बघा, सोयाबीन वगैरे मोठा झालेत आता. म्हणजे हे गवत खायचं सोडून धान खातात ना, तर मग शेजाऱ्यांचं आपलं खाल्लं तरी चालतं पण शेजाऱ्यांचं नको खायला, म्हणून ह्यांच्या गळ्यात ते लाकूड बांधले ना, त्याच्यामुळं थोडं पळता येत नाही जास्त यांना आणि थोडा कंट्रोल करायला सोप्या जातात. त्याच्यामुळे इकडं बांधले. हिच्या देवशिणीच्या पण गळ्यात लाकूड बांधले आणि तिकडे राणी, तर राणीच्या गळ्यात पण लाकूड बांधले, पण राणीच्या गळ्यात छोटं लाकूड बांधले. ती जास्त पळते पण छोटं लाकूड बांधले. आणि हिच्या गळ्यात मीडियम आहे, शुभश्रीच्या गळ्यात मोठे. आणि वृंदाचे आणि खिलरीचे पाय बांधायचे. कसं आहे ना, आतापर्यंत कसं धानं मोठे वगैरे झाले नव्हते पिकं शेतकऱ्यांचे, तर मग एवढं काय खात नव्हते. पण आता मोठे पिकं झालेत ना, तर मग पिकाला वगैरे खातात पिकं वगैरे. आणि आपल्या इकडं कसं मोठी नदी नाही, आपली जी काटवंती नदी ना, तर ती पण छोटीच नदी आहे, तर एवढं काय जास्त एरिया नाही च चरायला. आणि कसं डोंगर वगैरे नाही ना, पडीक गायरान पडीक अशी जमीन नाही आहे असे मोकळे चरायला. डोंगर वगैरे असल्यावर ठीक असते, पण छोट्याशा जागेत चारायचे ना, त्याच्यामुळे मग ते लाकडं वगैरे बांधावं लागतात गळ्यात. नाही तर मोठा डोंगर वगैरे असेल ना तर मग सोडून दिल्यावर चरतात जनावरे, पण आपल्या इकडं तेवढी जागा नाही आहे मोकळी, त्याच्यामुळे त्यांच्या गळ्यात बांधले लाकडं. आता जनावरं चालले चरायला. हे बघा शुभश्री आता म्हणजे कसं आहे, गळ्यात लाकूड आहे ना, पळता येत नाही जास्त. हल्ली दिवशी तर लाकूड घेऊन पळायला लागली. तिकडं वृंदाचा पाय बांधला यांच्या लाकडं. ह्या जरशा चालतात व्यवस्थित म्हणून मोकळ्या सोडल्यात ते, मग त्या पण ॲडन करायला लागल्या ना, मग त्यांना बी लाकूड बांधायचं, लाकूड किंवा पाय. राणी लाकूड बांधलं तरी पळती. ते बघा शुभश्री. हा, पण खिलारीला कसं पळता येत नाही, पण पूर्ण खाता वगैरे येते तिला गवत खायला, कम्फर् कम्फर्टेबल आहे ती. आपलं गवत असं वाढल्या डाळिंबाच्या साईडचं, पण हे हरणं लय खातेत बरं काय गवताला, कवळ आहे ना, आणि हरणांना पण एवढं काय जास्त खायला नाही झालं आणखीन, त्याच्यामुळे कवळं गवत हरणं लय ताप देतात, लय खातेत. पण खाऊ द्या. गंगाला बांधले इकडं, तर तिची आता जागा बदलतो, तिला जिथं बांधलं होतं तिथलं खायचं झालंय, तर तिला पलीकडं बांधतो.
गंगाची जागा बदलली, तिला आता गवतात बांधलंय मस्त. आणि गवत लय चांगलं आहे बरं काय खायला. हे बघा असले हिरवंगार आणि एवढं वाढलंय, असं उंच वाढलंय, चांगलं वाढलंय. पलीकडं तर लय वाढलेलं आहे आणखीन. मस्त आहे तिला खायला, खाती ती. आज गंगाला घरी खायलाच ठेवलं नाही, डायरेक्ट इकडं आणून बांधली. या जरशा गाय इकडं बांधल्यात, ही इथं बांधली, पलीकडे एक बांधली तिकडं. जरशा गाय पण चांगलं गवत खात आहेत. मग आंब्याला नव्हती फुटली हा, लाल लाल. हा, इकडं मका आहे, मका मस्त वाढली आता, खत टाकल्यापासून चांगली झाली. तर आंबे बघा, सगळ्या आंब्याला नव्हते आल्यात, म्हणजे लाल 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 पानं झालेत, नवीन पानं आलेत ते लाल, मस्त आहे. अरे पण मकाच्या शेतात गवत लय आले बरं का, ह्याला खुरपावं लागेल मकाला, गवत लय आले. इकडं मकाच्या बाजूला बाजरी, हे बघा ही, ही बाजरी. हा आता ओळखू यायला लागली बाजरी, पण बाजरीत हराळलंय. बाजरी लक्ष दिल्यावर ओळखू येते, इतकी हराळ आली ह्याच्यात. बाजरी बी खुरपावं लागेल, पण आता कसं काकऱ्या ओळखू येतात बाजरीच्या. चांगली मोठी झाली, उगवली मस्त. आणि पेरण्यात पण साधली, मस्त पेरली, जास्त दाट नाही पातळ नाही, जनावरांना खायला जशी लागते ना तशी पेरली. मी इकडं कुऱ्हाड घेऊन आलोय, कारण की हे लिंबाचं झाड आहे ना, तर ह्याचं अर्ध झाड इकडं खाली पडलंय, तर हे पडलंय मुगाच्या रानात. मग इथला मूग पण खुरदळण आणि डुबता येणार नाही, डुब्याच्या बैल चालताना मध्येच येणार हे फांट्या लिंबाच्या, त्याच्यामुळे हा तोडून ठेवतो मी व्यवस्थित, तोडतो आणि एका जागेवर ढिगुरा करतो ह्याचा. मोठं खोड मला तोडता येणार नाही, हे समोर जसं मोठं, पण या बारक्या फांट्या फांट्या तोडतो आणि बांधावर ठेवतो. मग इथं डुबायला आणि मूग पण जरा त्याच्या खालचं चांगलं येईल. चला आता ह्याला तोडून घेतो. होय. कट केला आणि पुढचा पाला पाला होता ना तो सगळा कट करून इथं बांधावर ढिगोर घातलाय. चोपण मस्त व्यवस्थित, पलीकडल्या शेतात जाणार नाही, अलीकडे येणार नाही. फक्त आता हे लाकडं राहिलेत त्यातले, हे पण ह्याला पण इथून कट केलंय. छोटे छोटे सगळे कट करतो, फक्त इथून पण कट करतो, फक्त इथून मागचं मोठं राहून देतो आणि ते बांधावरच आहे, ते एवढं काय अडचण करत नाही. मग त्याला उन्हाळ्यात कधी काढायचं वाळ्यावर, कारण एकट्याला ते निघणार पण नाही. तर झाले हे सगळं सरपण व्यवस्थित तोडून ठेवलंय, मुगाचं शेत रिकामं केलंय. आता जरशा गायला घेऊन जातो घरी, गंगाची परत एकदा जागा बदलतो आणि जरशा गायांना पाणी पाजतो आणि घरी गोठ्यात बांधतो.
मोत्या मोत्या बराच वेळ झाला सुटलाय. त्याने साखळी मागून थोडी बेंड झाली ना तर निसटली. साखळीसोबत मोकळा आहे तो. मी जिकडे जाईन तिकडेच उगं मागं फिरतो. ते मी इकडे बसलोय बाजावर थोडा वेळ. आपण इथंच खेळ ना आता कुट्टी त्याच्यात. मस्त वाटतंय त्याला. गप गप ना मोत्या, लगेच चावायला बघतो. हा चल पळ, बस खाली, तिकडं पळ. हे बघ साखळी राहते त्याच्याच गळ्यात साखळी. तर मी इथं ठेवली तर परत विसरेन मी. त्याला बांधायचे नंतर संध्याकाळीच बांधायचं, आता दिवस मावळता चार पाच वाजता. सोड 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 लवकर सोड मोत्या, पळ पळ, ए पळ. ऊसाच्या शेतात आलो होतो ऊस तोडायला. हा ऊस आपला नाही, आपण दुसऱ्यांचा विकत घेतलाय जनावरांसाठी. तर ऊस तोडला एवढा, पलीकडे दोन मोळ्यात, आणखीन चार पाच मोळ्या तोडायच्यात, म्हणजे एवढाच तोडायचा, आणखीन अर्धा तोडलाय, अर्धा तोडायचा. बैलगाडी नाही आणली, ऊस अगोदर तोडतो, मग परत जायचं, मग बैलगाडी घेऊन यायची, मग ऊस घेऊन जायचा. तर असं एवढा ऊस तोडलाय. आणि हा ऊस आपला नाही, लोकांचं शेत आहे, आपण विकत घेतलाय. घरी जाऊन बैलगाडी आणली, बैलगाडीत तेवढा ऊस भरलाय.
आणि हे दोन मुळ्या टाकायचे राहिल्यात. मुळ्या म्हणजे बांधलेल्या गट्टलला मुळ्या म्हणतात, पण अंदाजे मुळ्या एवढा दोन मुळ्या एवढा ऊस आहे. तर तो पण बैलगाडीत भरतो आणि जातो घरी घेऊन. हा एक सरजा दम काढ थोडा. ऊस आणला, जेवण वगैरे केलं आणि नंतर मोगडा धरला. आता चार वाजलेत, तर आता बैलांना धरला मोगडा. तर या मोगड्याला कसं आहे ना, पाठ मागच्या वेळेस दोन फण होते, साईडचा आणि खालचा एक होता, तर आता मधला बसवलाय मिडलचा, म्हणजे आता तीन फण आहेत. तर परत मोगडा आणला तर त्याच्यावरच मोगडा आणतोय. तर चालेल, तीन फण म्हणजे मधलं रान पण आता उकरून निघन थोडंसं. तर इकडचा नेपेरमधला मोगडा हाणायचं झालं बरं का. आता इकडचा मोगडा हाणतो थोडासा. बांधाच्या कडीला मोसंबीच्या झाडाच्या साईडला गवत आहे ना, आता मधला फण पण लावलेला आहे. तर मग इथं दोन तीन मोरडा आणतो आणि सोडून देतो मग. तर चिमण्याला बांधलं इथं आणि सरजा पलीकड त्या लिंबाला बांधलाय तिथंच. आता तो खाणार नाही, मस्ती करतोय, पण करू दे मस्ती. आता काय, मला जायचं घरी, घरी थोडंसं काम आहे, त्याच्यामुळे मग घरी जातो. तोपर्यंत खातील, मग घेऊन जायचे घरी. सरजा तर खाणार नाही, नुसती मस्तीच करत, पण मला काम आहे, मी जातो आता घरी. आपण इथं अद्रक आहे ना, तर अद्रकीत आपण पाऊण एकर अद्रक लावली, म्हणजे ह्या तीन भाग लावले ह्या शेताचं आहे ना, पंच्याहत्तर टक्के शेत लावलं आपण जे बघतोय हे शेत. अद्रक आत्ता लावली ना तर आठ नऊ महिन्याचं पीक आहे, तर ते फेब्रुवारीमध्ये येईल काढायला, फेब्रुवारी मार्चमध्ये काढायला. जर पाणी कमी पडलं तर लवकर काढायचं आणि नियोजन चांगलं असेल, पाणी वगैरे भरपूर, तर उशिरा नऊ महिन्यापर्यंत काढायला येतं. आणि आई इकडं खुरपी ती पुढे अद्रकच. तर परत येऊन बैलांना सोडलं मोकळं, चिमण्याला पण मोकळं सोडलंय. इथं सगळं गवत खुरदाळलंय सर्जाने, खाल्लं कमी आणि मस्ती जास्त केली त्यांनी. त्याला बैल चरतायत. आता साडेसहा वाजलेत, पाऊस येतोय थोडा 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 म्हणजे जरा चांगलाच येतोय, कालच्यापेक्षा जास्त येतोय. तर बैलांना मी घरी घेऊन जातो. खाल्लंय पण त्यांनी समाधानकारक, म्हणजे चांगलं खाल्लंय. गेला गेला साईड साईडने गेला. मोठा पाऊस आहे पण रस्त्याच्या पलीकडून साईडने असं पडत गेला. इकडं आला तर मग जावंच लागेल मला घरी. आता बैलांना घरी घेऊन जातो. आपले जनावर येणार आहेत चरून थोड्या वेळाने. तर पप्पांना फोन केला होता, पप्पा म्हणले येणार आहे थोड्या वेळाने, तर जनावर बांधू लागावं लागतील, त्याच्यामुळे घरी जातो. भैया पण आज काटवणातच गेलाय सोयाबीनकड, त्याच्यामुळे मग मी थांबतो जनावर बांधायला. काल भैया होता बांधू लागायला. आणि बैलांचं काय, बैल किती जरी पाऊस आला ना तरी खातच राहतात, पण होतं काय नंतर चिखला चिखल होती गवतावर, आणि गवतावर चिखला चिखल झाली ना तर मग परत लवकर गवत खायला येत नाही. आणि पाऊस येतोय चांगलाच यायला लागला आता, पाऊस यायला लागला, मी बैलांना आता घरीच नेतो.
हो, चांगला पाऊस चालू आहे थोडस. बैलांना बांधलं गोठ्यात. आपले जनावर आले नाहीत आणखीन. आता मी जनावरांचीच वाट बघतोय, जनावर यायचाच टाइम झालाय. तर आपले जनावर आलेत हा चरून सगळे. पप्पाला पाठीमाग आहेत, जरशा जनावर आणखीन पाठीमागच आहेत, गावरान समोर आलेत. त्या दिवशी आता पाणी पिणार नाहीत, हे पावसात भिजलेत ना त्याच्यामुळे पाणी पे पिणार नाहीत. हे बघा, हे पळता येत नाही, असं लाकूड असेल ना चालायला आहेत कम्फर्टेबल, पण थोडं पळू शकत नाहीत. आणि जरशे पाठीमागच आहेत, जरशा कारवडी. शुभश्री आहे. सगळ्यांच्या जागेवर गेलेत आणि आता बांधून घेतो.